पालघर पोलीस 2021ला आलेला हा प्रश्न आहे. ओके, सध्या आपण पोलीस भरती संबंधीच प्रश्न घेत आहे. यामध्ये बघा, एक आगगाडी एक समान वेगाने 30 किलोमीटर अंतर जाते. किती? सॉरी, 360 किलोमीटर अंतर जाते, परंतु तिचा ताशी वेग 15 किलोमीटरने काय झाला? वाढल्यास तिला तेवढेच अंतर जाण्यासाठी 2 तास लागतात. किती तास लागतात? 2 तास लागतात, बरोबर आहे. किती तास लागतात? 2 तास. तर ती गाडीचा ताशी वेग किती? आता बघा, अशा प्रकारचा आपण वेग हे ते करून करू शकतो प्रॉब्लेम, पण वेळेच्या अभावी अशा प्रकारचा प्रॉब्लेम काय करावा? ऑप्शन म्हणून उचलावं. कसं उचलावं? ऑप्शन म्हणून उचलावं. आता ऑप्शन म्हणून उचलावं कसं? बघा, आता 360ला मी काय करतो, आता 360 किलोमीटर आहे, हे किलोमीटर आहे, काही करायचं काम नाही आहे. याला तोडतो म्हटलं तर 9 पाची आणि 9 चौक म्हणजेच किती झाले? 8 तास. किती झाले? 8 तास. ओके, ठीक आहे. आता काय म्हणते, वेळ 15 किलोमीटरने वाढला. वेळ काय वाढला आपला? पहा, 15 किलोमीटरने हे वेगाची वाढ झाली. काय झाली? वेगाची वाढ झाली. म्हणजे आपला 360 भागेला हे काय झालं? आपलं अंतर आहे. काय आहे? अंतर. अंतर भागेला काय असते? वेळ. वेग. वेळ काढायचा आहे ना आपल्याला, बरोबर. तर आपला किती आहे? 45 प्लस 15, मग 360 भागेला 45 आणि 15 किती होते? 60 होते. 6 6 36, म्हणजे 6 तास. किती? म्हणजे आता मला तुम्ही सांगा, या 8 तास आणि 6 तास किती तासाचा फरक पडला? 2 तास. मग इथं आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे? 2 तास कमी लागतात. काय? 15 किलोमीटर जेव्हा वाढवलं तर किती तास कमी लागतात? 2 तास कमी लागतात. मग आपला ऑप्शन जे बरोबर आहे म्हणजे 45. नमस्कार मित्रांनो, बघा, एका वर्तुळाचा व्यास काय दिलेला आहे आपल्याला? 28 सेंटीमीटर. तर त्या वर्तुळाची त्रिज्या काढा. आता जेव्हा तुम्ही कधी वर्तुळ काढत असाल, काय वर्तुळ काढा, बरोबर. आता हे आपण वर्तुळ काढलं तर हा काय झाला असता? त्याचा व्यास झाला. व्यास झाला म्हणजे डायमीटर झाला, बरोबर आहे. तर जेव्हा व्यास त्याचा दिलेला आहे आपल्याला, किती दिलेला आहे व्यास आपल्याला? 28 येत आहे, बरोबर.
हो.
हा 28 येतो. तर रेडियस किती होईल त्याचा मग? चला, 28च्या अर्धे कराल तर किती होईल? 14. हा झाला रेडियस. रेडियस म्हणजे त्रिज्या. काय होत असतो? त्रिज्या. एवढं करणं गरजेचं आहे. वर्तुळाचं क्षेत्रफळ जेव्हाही काढायचं असेल आपल्याला, काय काढायचं आहे? वर्तुळाचं क्षेत्रफळ. तर आपल्याला त्रिज्या गरजेची असते. काय? कारण की वर्तुळाचं क्षेत्रफळ काढायला त्रिज्या गरजेची काय असते? तर वर्तुळाचे क्षेत्रफळ म्हटलं बरोबर पाय आर स्क्वेअर. काय असते? पहा, इथे फॉर्म्युलाच तो आहे. वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर काय असतं? पाय आर स्क्वेअर. आता पायची व्हॅल्यू दोन प्रकारे घेतो आपण, 3.14 म्हणजे 3.14 आणि 22 बाय 7. आता इकडे 14चा वर्ग सपोज रेडियस आहे ना, तर अशा वेळेस आता ते पेपरमध्ये पुन्हा पुन्हा हे नाही लिहायचं, डिरेक्टली 14 गुणिला 14 असं करत राहायचं. किती झालं? 2, बरोबर आहे. याचा गुणाकार करतो तर किती झालं? 44 गुणिला किती? 14. चला, 44 गुणिला 14 यांचा आपण गुणाकार केला तर 616 सेंटीमीटर स्क्वेअर. आता सेंटीमीटर स्क्वेअर म्हटलं तर काय होते? चौरस सेंटीमीटर. नमस्कार, असं हे प्रॉब्लेम आहे. ठीक.